पुढील आठवड्याभरात कधीही लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारकडून जीआरचा धडाका पाहायला मिळत आहे. 6 आणि 7 मार्च रोजी तब्बल 270 शासन निर्णय प्रकाशित करण्यात आले. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वीची कामे आटपण्याची राज्य सरकारला घाई असल्याचं पाहायला मिळत आहे. या जीआरमध्ये अनेक विकास कामाबद्दल निर्णय घेण्यात आलेले आहेत. या प्रमुख निर्णयाचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागल्यास सर्व कामे ठप्प होऊ नयेत आणि 8, 9 आणि 10 मार्च सलग सुट्ट्याचा विचार करून तातडीने 6 आणि 7 मार्च रोजी शासन निर्णय जारी केल्याची माहिती समोर आलेली. यामध्ये प्रामुख्याने विधी वितरणाचे शासन निर्णय, राज्य उत्पादन शुल्क सारख्या महत्त्वाच्या विभागातील पदस्थापना, कोकणातील 6 योजनांचा मान्यता देण्याच्या संदर्भात शासन निर्णय याचा सर्व समावेश करण्यात आलेला आहे. आता यामध्ये सोमवार आणि मंगळवार या 2 दिवसात मंत्रिमंडळाची बैठक घेऊन काही महत्त्वाचे निर्णय होऊ शकतात. राज्यात आचारसंहिता लागण्यापूर्वीच 2 दिवसात तब्बल 270 शासन निर्णय प्रकाशित करण्यात आले. राज्य सरकारकडून घेण्यात आलेल्या निर्णयाबाबत पदस्थापना, जलप्रकल्प, कोकणातील कामे, निधीची पूर्तता अशा शासन निर्णयाची समावेश आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी शासन निर्णय जारी करून कामे आटपण्याची राज्य सरकारला लगीनघाई झाल्याचे दिसत आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितामुळे कुठल्याही क्षणी लागू शकते आणि त्यामुळेच राज्य सरकारने 6 आणि 7 मार्च या 2 दिवसात गतिमाने 270 शासन निर्णय जारी करून 7 आणि 7 मार्च रोजी 173 शासन निर्णय जारी केले, तर 6 मार्चला 96 शासन निर्णय जारी करण्यात आले. निवडणुकीच्या आधी दिलेले आश्वासन पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यास नवीन विकास कामांची घोषणा करता येत नाही. त्यामुळे राज्य सरकारने या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वीच शासन निर्णयाचा धडाका लावला. निवडणुकीच्या आधी दिलेले आश्वासन पूर्ण केल्यास निवडणुकीत त्या निमित्ताने मतदारांना सामोरे जावे लागते. त्यावरून प्रचार करण्यासाठी प्रत्येक निवडणुकीच्या आधी असे निर्णय घेतले जातात. त्याचप्रमाणे आता महायुतीच्या सरकारने देखील असेच काही निर्णय घेतले जातात. यापूर्वी देखील आचारसंहिता लागण्यापूर्वी असे निर्णय घेण्यात आले. त्याचप्रमाणे आता महायुतीच्या सरकारने देखील असे निर्णय घेत आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.